नमस्कार, मी विजय शिवगजे एका आदर्श गावाची गाथा घेऊन येत आहे. ते गाव म्हणजे अहमदनगर जिल्ह्यातील आणि पाथर्डी तालुक्यातील गाव आहे. ते म्हणजे लोहसर खांडगाव असे त्या गावाचे नाव आहे आणि या गावचे वैशिष्ट्य आपण पाहणार आहोत. येथील सरपंच अनिल गीते यांची जवळपास पन्नास वर्षापासून त्यांच्या घरात ग्रामपंचायतची सत्ता आहे आणि या सत्तेतून त्यांनी या आदर्श गावचे रुपडे पालटलेले आज आमचे प्रतिनिधी यांनी या गावचा लेखाजोखा घेतलेला आहे आणि तो काही आपल्या व्हिडिओमधून दाखवत आहेत, तो आपण निश्चित पाहणार आहोत. तर चला, आज मी घेऊन आलेलो आहे अहमदनगर जिल्ह्यातील लोहसर खांडगाव येथे प्राचीन असे काळभैरवनाथाचे मंदिर आहे. हे मंदिर गावातील व परिसराचे आराध्य दैवत आहे. मंदिर हे अतिशय सुंदर असून राज्यातून हे मंदिर पाहण्यासाठी पर्यटक येथे बाराही महिने येत असतात. येथे मंदिरात चारशे किलो पितळी धातूपासून मखर बनवलेलं आहे आणि त्या मखरामध्ये श्री कालभैरवनाथ व जोगेश्वरी मातेची स्थापना केलेली आहे. एक आख्यायिकानुसार समुद्र मंथनावेळी ज्यावेळी भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्रांनी राहूचा शिरछेद केला, त्यावेळी राहूच्या गळ्यातील लोखंडाची सर या ठिकाणी पडल्याने या गावचे नाव हे तेव्हापासून लोहसर असे पडलेले आहे. तसेच स्वर्णकर्ण दैत्याचा संहार करून काशीकडे जाताना कालभैरवनाथ व जोगेश्वरी माता यांनी या ठिकाणी विश्रांती घेतल्याचेही गावकरी यावेळी सांगत होते. तर हे ठिकाण आहे अहमदनगरपासून तीस किलोमीटर अंतरावर, तर पाथर्डीपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर. तर याच मार्गावर आणखी श्री क्षेत्र आहेत, ते पुढील प्रमाणे: श्री क्षेत्र भगवानगड, श्री संत भगवान बाबा यांची समाधी आणि आताचे आनंदाचे सिद्धांत नगर हायवेवरती हे जवळच असलेलं हे ठिकाण आहे. आणि यानंतर कानिफनाथ महाराज असतील मढीचे, त्यानंतर मोहटादेवी असेल पाथर्डीच्या खाली नऊ दहा किलोमीटरवर, तेथून जवळच भगवानगड असेल एक पंचवीस तीस किलोमीटर अंतरावर, त्यानंतर महाराष्ट्रावर एक लोक या ठिकाणी नेहमी हजेरी देत असतात. आणि या ठिकाणी अहमदनगरमध्ये पर्यटकांना आल्यावर कुठल्याही प्रकारचा त्रास दिला जात नसल्यानं पर्यटक आता अहमदनगरमधील हे जे संतभूमी आहे या संतभूमीकडं नेहमीच आलेले दिसत आहेत. आपण पाहत आहात BJ STAR NEWS साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.